आष्टी तालुक्याचे सुपुत्र सुबेदार नारायण वनवे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा. जवानांच्या त्यागापुढे सर्वांनी नेहमीच कृतज्ञ राहावं, कीन्ही गावच्या रहिवाशांचा संदेश. आष्टी तालुक्यातील कीन्ही वेताळवाडी येथील रहिवासी सुबेदार नारायण वनवे यांचा गावकऱ्यांच्या वतीनं सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी आपल्या आयुष्याचे उमेदीचे वीस वर्ष भारत मातेच्या रक्षणासाठी आणि भारतीय सेनेच्या सैनिकांना प्रशिक्षित करण्यासाठी, त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी समर्पित केलं. सुबेदार वनवे यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि समर्पणाने भारतीय सैन्य दलामध्ये एक छाप सोडली आहे. या सेवानिवृत्तीच्या खास प्रसंगी गावकऱ्यांनी त्यांच्या अमूल्य कारकिर्दीला सलाम करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. घरात शिक्षणाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून भरारी घेत त्यांनी सैन्य दलात भरती होऊन सुबेदार पदापर्यंत मजल मारली. त्यांनी आपल्या कार्यकाळात मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, लद्दाख, हरियाणा, आसाम आणि बिहारसारख्या राज्यांमध्ये सेवा दिली. त्याचप्रमाणे दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरामध्ये भरती कार्यालय कोलकाता, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि सिक्कीम या राज्यांमध्ये विशेष प्रशिक्षक म्हणून आपलं कर्तव्य बजावून एक आदर्श काम करण्याचा नमुना दाखवून दिला. तसेच दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस मध्ये अधिकारी प्रशिक्षण केंद्र गया बिहारमध्ये अधिकाऱ्याला प्रशिक्षित करण्यासाठी त्यांची नेमणूक करण्यात आली होती. यावेळी गावकऱ्यांनी वनवे यांच्या साहसी कार्यकाळाचं कौतुक करून नेहमीच त्यांच्या या सेवेसाठी संपूर्ण गाव कृतज्ञ राहील अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी सुबेदार वनवे यांचं कुटुंब, मित्रपरिवार, गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
सन्माननीय बापूरावजी काकडे माजी सैनिक यांच्या ठिकाणी आगमन झालेलं, तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत. सन्माननीय मेजर शेखर काकडे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं, तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत. सन्माननीय जगन्नाथजी गोलार यांच्या ठिकाणी आगमन झालेलं, तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत. सन्माननीय नामदेवरावजी काकडे यांच्या ठिकाणी समोर संयोजक मंडळी दोन तीन इकडे वरती आहे.
भरती पुण्यामध्ये झाली. पुण्यामध्ये आम्ही आठ जण गेलो, तर आठ पैकी त्या ठिकाणी रनिंग सुरुवातीला रनिंग सुरू केली त्यांनी. तर आता मामाने सांगितलं की एकदा गेला आणि काय लगेच भरती होणार आहे का, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर आठ पैकी कुणी चार राऊंड मारायचे होते, तर कुणी एक कुणी दोन असे तीन पर्यंत कुणी टिकलं नाही. परंतु मी चारही पूर्ण केले आणि त्या एका राऊंडमध्ये एका लॉटमध्ये आठशे नऊशे विद्यार्थी होते, शंभर विद्यार्थी त्यांना पळायला संधी देत होते. तर शंभर पैकी पहिल्या लॉटमध्ये फक्त पाच विद्यार्थी त्यांनी घेतले होते. तर मग दुसऱ्या लॉटमध्ये माझे मित्र आणि आमचा नंबर होता. तर मग मला वाटलं की बुवा आता या ठिकाणी जर पाच घेतले तर दुसऱ्या वेळेस तीनच घेऊ शकते. काही जरी झालं, तुटलं तरी मागं पळायचं नाही. एकही दिवस मी कधी प्रॅक्टिस केली नव्हती, पण पहिल्या तीन मध्ये मी तिथं सिलेक्ट झालो आणि आर्मीची एक जर्नी म्हणून, प्रवास म्हणून त्या ठिकाणाहून सुरुवात झाली. मला हे एवढं याच्यासाठी सांगायचं, ज्या माणसामध्ये, ज्या व्यक्तीमध्ये जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास आहे, ज्या माणसामध्ये जर हे गुण असतील तर तो माणूस कधीच अपयशी होऊ शकत नाही. हे मला या सांगण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी बोलत होतो. त्याच त्याचप्रमाणे आता थोडासा शॉर्टमध्ये करतो, कारण मला कुठून बोलावं काय बोलावं आता खूप मोठं आहे, पण ते बोलणं आता योग्य नाही, खूप वेळ झालेली आहे. श्री कृष्ण ने कहा था, कर्म तुम्हारा कल होगा, कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा. हर एक समस्या का हल होगा, बस आज नहीं तो कल होगा. आप तुमच्याजवळ समस्या किती बी असू असू शकतात, फक्त तुमच्याकडे संयम असला पाहिजे. प्रत्येक समस्याचं उत्तर हे माणूसच समस्या तयार करतो आणि माणूसच त्याचं उत्तर समाधान तयार करीत असतो. त्याच्यामुळे थोडा संयमाने जर घेतलं तर नक्कीच होईल.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये नारायणनी शिक्षण घेतलं. आज दादा त्यांचे एवढे थाटात पुढे फेटाबिटा बांधून बसलेत. आपल्या मुलाचा गुणगौरव सोहळा जर गाव साजरा करत असेल तर नक्कीच त्यांना आज आनंद वाटत असेल. नारायणनी शिक्षण घेऊन त्याचा स्वभाव अत्यंत चांगला, जरी नोकरी त्या ठिकाणी कुठं लेह लद्दाख सारख्या ठिकाणी त्यांनी केली, परंतु नेहमी आम्हाला फोनवरून गावची विचारपूस करण्याचं काम हे नारायणनी या ठिकाणी केलं. देशाच्या सीमाचं रक्षण करत असताना आमची सीमावहिनी त्यांच्याबरोबर अत्यंत खांद्याला खांदा देऊन उभा राहिली, त्याचंही आपण आज या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. शहीद या गावाला एक परंपरा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्वातंत्र्य सैनिक आमच्या गावामध्ये होते. त्यानंतर शहीद रमेश काकडेंच्या नावानं मी स्वतः तिथे एक आपल्या स्टँडवरती कमान उभा करतोय. अर्ध काम झाले, अर्ध राहिले, तेही आता काल डिझाईन आले त्याचं, तेही आपण करणार आहोत. म्हणजे सैनिकांच्या प्रती निश्चित आपल्या मनामध्ये आदर राहणार आहे. नारायणनी मला वाटतं कलकत्ता, दिल्ली, लेह लद्दाख या ठिकाणी काम केलं आणि आता तो गावात आलेला आहे. गावात आल्यानंतर फार आमच्या नादी लागायचं नसतं नारायण, म्हणजे तुला सांगून ठेवतो, पुढाऱ्यांच्या फार नादी लागू नको, नाहीतर मला आता दत्ताभाऊ म्हणते. म्हणजे मी जरा फिरलो महाराष्ट्रामध्ये, राज्याच्या सरपंच परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपल्या गावात आपली फार किंमत नसते. म्हणजे पंढरपूरला गेलं तर ते म्हणतात, तिथले लोक म्हणतात रोजच कमरेवर हा हात देऊन विठ्ठल उभा आहे. तर तसं आपल्या गावातल्या लोकांना आपली किंमत नसते. अण्णा हजारेंचं सगळं पॅनल राळेगणसिद्धीत पडतं ग्रामपंचायतच्या निवडणुकीत. पोपटराव पवारांना देशाने पद्मश्री पुरस्कार प्रदान केला. मी त्यांच्याबरोबर विमानतळापासून त्यांच्या गावापर्यंत जायला होतो. त्यांना पद्मश्री जाहीर झाला आणि गावात लोकांनी फॉर्म विरोधात भरून ठेवले. त्याच्यामुळं फार लय चांगलं काहीतरी होईन अशातला भाग नाही. परंतु आलेले पैसे दादानी बऱ्याच दिवसापासून बँकेत ठेवलेले आहेत. कधी जर ते भेटले मला तर मी म्हणत असतो, दादा ते का कुठे ठेवले ते तरी सांगा निदान. तसं तू आलेले पैसे जपून ठेव. फार आमच्या दत्ता काकडीच्या पुढाऱ्यांच्या नादी लागला तर सगळं वाटोळं होते, परत नाऱ्या म्हणतात लोक. मग तसं आमच्याकडं फार ना आलेलं चांगलं. परंतु ज्यांनी आपण सगळ्यांनी त्याच्याकडून एक व्यक्त केली भावना की गावातली नवीन मुलं जे आहेत त्यांना शिकवलं पाहिजे, ते मिलिटरीमध्ये गेले पाहिजेत किंवा अन्य क्षेत्रात गेले पाहिजेत. नारायणनी नुसते मिलिटरीत काम नाही केलं किंवा त्यांच्या सैन्यात काम नाही केलं, तर सैनिकांना प्रशिक्षण देण्याचं काम नारायणनी त्या ठिकाणी केलं. म्हणून तुझा आम्हाला निश्चित अभिमान आहे.
आज या ठिकाणी नारायण गहिनाथराव वनवे यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आज त्यांना वीस वर्ष त्याने या देशाची सेवा केलेली आहे. आत्मविश्वास आणि आत्मबल ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यातच यशाचे यशाचे शिखर माणूस पार करू शकतो. अशा पद्धतीने त्याने वीस वर्ष चांगल्या पदावर सेवा केलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचा आनंद एक आहे, आई वडिलांच्या डोळ्या देखत दोन्हीही पती पत्नीचा या ठिकाणी सत्कार होत आहे आणि म्हणून आई वडिलांच्या डोळ्यासमोर जर हा सत्कार होत असेल तर त्या आई वडिलांना एवढा आनंद झालेला असेल असं मला वाटतं. कारण युद्धामध्ये काय होईल काय सांगता येत नाही आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये जर आपण निवांत झोपत असेल तर ते मिलिटरी बॉर्डरच्या सैन्यावर प्राणाची आहुती देतात आणि त्याच्यामुळं आपण निवांत असं झोपू शकता असं मला वाटतं. या देशामध्ये पहिला सलाम आईला, आई वडिलांना केला पाहिजे, दुसरा सलाम संताला केला पाहिजे आणि तिसरा सलाम बॉर्डरवर माझे जे बांधव आहेत त्यांना तिसरा सलाम केला पाहिजे. या तीन व्यक्तीच्या याच्यावर, जागेवर आपण स्वाभिमानाने जगू शकतो.